गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नामाने आपल्या आयुष्यात किती बदल होतात, जो सातत्याने नाम घेतो त्यालाच कळतं. गरजेसाठी नाम घेतो तेव्हा परमेश्वर तुला ही गरज आहे तुझी भागवतो, माझ्याजवळ येऊ नकोस असं म्हणतो. पण जेव्हा सातत्याने आपण नाम घेत राहतो, काही असू दे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, हे जेव्हा सातत्याने आपण नाव घेत राहतो तेव्हा भरपूर बदल होतात. आताच बघा, लक्ष कसं तुमचं सगळ्यांचं विचलित होते, कोण आलंय कोण जातंय, आपल्याला काय शिकायचंय. आता मी हे मेडिटेशन आपण घेण्यामागचं कारण काय माहिती आहे, आपण कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही, आपल्याकडे एकाग्रता कमी आहे. आणि आपली जर एकाग्रता वाढवायची असेल तर आपल्याला ध्यानाची, मेडिटेशनची गरज आहे. मग आजूबाजूला कितीही काही झालं तरी आपल्याला स्थिर राहता आलं पाहिजे. ते कसं कधी होऊ शकतं? नित्य नामस्मरण आणि नित्य ध्यानाने. ध्यान म्हणजे दुसरं काही करायचं नाही, आपल्याला फक्त शांत डोळे बंद करून बसायचं आहे. सुरुवातीला असं होत होतं काही लोकांचं की डोळे एवढा वेळ 9 मिनिटं डोळे बंद करून बसायचे म्हणजे त्रासदायक आहे, पण आता सहजासहजी होत आहे. 11 माळा जप करताना पण डोळे बंद राहत आहेत, पुढची 9 मिनिटं पण डोळे बंद राहतात, म्हणजे 20 मिनिटं डोळे बंद करून बसू शकतो. पण हे कसं आहे, सरावामुळे. जर आम्ही सराव केलाच नाही तर काही होत नाही. विशेषतः माणूस हा माहिती आहे सवयीचा गुलाम आहे. आपणच आपल्याला सवयी लावून घेतलेल्या असतात. एक एक सवय आपणच लावून घेतो ना, हे मला आवडतं ते आवडत नाही, असं बऱ्याच वेळा आपण बऱ्याचशा गोष्टी आपण स्वतःवरती त्या चाकोरीमध्ये अडकत राहतो. आता जर आपलं कॉन्सन्ट्रेशन होत नसेल, एकाग्रता जर होत नसेल, तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, तो आपला कॉन्फिडन्स लूज पडतो, आत्मविश्वास आपला कमी होतो. आपण या सगळ्या गोष्टींमध्ये आपण बघत नाही का होतंय का घडतंय म्हणून. आता माणूस सवयीचा गुलाम कसा आहे, मागच्या वेळेस म्हटलं, बोधकथा सांगितली, छोटी गोष्ट सांगितली की लवकर लक्षात येतं. एक खूप मोठा व्यापारी असतो, भरपूर पैसा असतो, अतिशय धनदौलत असते, पण त्याच्यामध्ये एक दोष असतो, तो अतिशय कंजूस असतो.
कुठे 1 रुपया खर्च करायचं म्हटलं की ह्याच्या हातून काही सुटत नाही, गरजेसाठी सुद्धा नाही. त्याचा त्याला दोष कळत असतो की माझ्याकडे ही वाईट सवय आहे आणि मला ती सोडली पाहिजे. खूप प्रयत्न करतो, ते काय त्याला जमत नाही. एक मन त्याला म्हणते ही सवय तुझी सोडली पाहिजे. जेव्हा प्रयत्न करायला गेल्यानंतर काय होतं, नाही होत. त्याच्यातून दानधर्म करणं, कोणाला देणं, अशा काही गोष्टी घडत नसतात. मन तर खातंय, माझ्यातला हा वाईट गुण आहे, माझ्यातली वाईट सवय आहे, मला बाहेर काढून टाकायला पाहिजे. सवयीचा_गुलाम असतो माणूस, हे अगोदरच म्हटलं मी तुम्हाला. तर माझं असं मत आहे, आपण सवयीचे गुलाम होण्यापेक्षा सवयीनं आपले गुलाम बनवूया. आपण कुणाच्या हातातलं खेळणं बनण्यापेक्षा, मग ते विकार असू देत, मग ते गुणदोष असू देत, काही असू देत, किंवा इतर माणसांच्या हातातलं गुलाम बनण्यापेक्षा आपण स्वतःचे राजा बनवूया, आपण इतरांना गुलाम बनवूया. म्हणजे ज्या सवयी आहेत, जे विकार आहेत, ते आपल्या अधीन असले पाहिजेत, आपण त्यांच्या अधीन असता कामा नये. आता ह्या व्यापाऱ्याला प्रश्न पडलेला असतो. मग त्या गावामध्ये एक राहणारे साधू असतात, तो म्हणतो आपण जाऊन साधूंना भेटूया, साधू काहीतरी याच्यावरती सोल्युशन सांगतील. मग साधूंकडे तो जातो, साधू महाराजांना विचारतो, महाराज माझ्याकडे सगळं काही परमेश्वराने दिलेलं आहे, मला कशाचीही कमी नाही, पण माझ्यामध्ये हा एक दोष आहे की मी अतिशय कंजूष आहे, मी कुणाला काही देत नाही, दानधर्म करत नाही, तर याच्यावर उपाय काय? तर साधू महाराज सांगतात, अरे ही तुझी कंजूसपणाची सवय आहे ना, ती सोडून दे, ही तुझी कंजूसपणाची सवय आहे ती सोडून दे. व्यापारी साधू महाराजांना उत्तर देतो, साधू महाराज मी या कंजूसपणाच्या सवयीला मी नाही धरून ठेवलंय, तर त्या सवयीने मला जखडून टाकलंय, तिने मला धरून ठेवलंय, त्या सवयीने मला धरून ठेवले, मी नाही धरून ठेवले, मी तर सोडायचाच प्रयत्न करतोय. साधू महाराज शांत बसतात, 2 मिनिटं विचार करतात आणि त्याला सांगतात, तू उद्या ये, तुझ्या या प्रश्नाचं उत्तर मी तुला उद्या देतो. ठीक आहे. व्यापारी घरी येतो, दुसरा दिवस उजाडतो आणि पुन्हा तो साधू महाराजांच्या कुटीमध्ये जातो. साधू महाराजांनी जातो तेव्हा बघतो काय, तर साधू महाराजांनी 4 जाड रजई अंगावर ओढलेले असतात, 4 जाड रजई अंगावर ओढलेले असतात आणि घामाने डबडबलेले असतात. तो व्यापारी त्यांना विचारतो, महाराज तुम्हाला एवढा घाम येतोय, तुम्हाला बरं नाही वाटत आहे का, थंडी लागते का, मग एवढ्या रजई ओढल्या तुम्ही एवढा घाम येतोय, मग तुम्ही त्या टाकून का नाही देत?
साधू महाराज त्याला उत्तर देतात, अरे काय करू, मला त्या टाकायचेच आहेत, पण त्या रजईनेच मला धरून ठेवलंय, त्या रजईनेच मला धरून ठेवले तर मी काय करू? व्यापारी त्यांना महाराज एकदम सोपं आहे हो, तुम्ही काय सांगताय रजईने धरून ठेवलंय, तुमच्याच हातात तर आहे, द्या त्या रजई भिरकावून, मग तुम्ही मोकळे व्हाल. मग साधू महाराज त्याला उत्तर देतात, तुझ्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे, सवयीने तुला बांधून ठेवलेलं नाहीये, कंजूसपणाच्या सवयीने तुला बांधून ठेवलेलं नाहीये, तर तू त्यांना बांधून ठेवलंयस, ती सवय तुझ्यामध्ये तू गुंतवून घेतलायस, ती तू सोडून दे. त्याला उत्तर मिळतं आणि त्या दिवसापासून तो त्याच्यामध्ये परिवर्तन करतो. मग आम्ही काय केलंय, आमच्यामध्ये जे नकारात्मक विचार आहेत, जे वाईट गोष्टी आहेत, वाईट दोष आहेत, त्या दोषांना आम्ही घट्ट पकडून ठेवलंय. स्वभावामध्ये बरेच दोष आहेत ना आपापल्या प्रत्येकाचे, आम्ही आत्मपरीक्षण कधी करत नाही, पण हे दोष आहेत ते आम्ही घट्ट पकडून ठेवलेत आणि काय होतं, आम्ही ते सोडत नाही, आम्ही ते प्रयत्न करत नाही. खरं आहे ना? बघा विचार करा, आम्ही कुठल्याच गोष्टीचा प्रयत्न करत नाही. प्रयत्न केल्यानंतर सगळ्याच गोष्टी शक्य आहेत. महाराजांचं आपण वाक्य तेवढं लक्षात ठेवतो, अशक्य ही शक्य करतील स्वामी. महाराजांना त्यातून काय शिकवायचं आहे, काय सांगायचं आहे? तुझ्यासाठी ही मानवा हे कोणत्याही जीवा कोणतीही गोष्ट अशक्य नाहीये, तू ती शक्य करू शकतोस. पण आम्ही महाराजांकडे ह्या वाक्याचा अर्थ काय घेतो? माझ्या जीवनात अडचणी आल्यात, मोठमोठ्या संकट आलेत आणि आम्ही स्वामींची भक्ती केली, स्वामींच्या उपासना केला, उपास तपास केलं, म्हणजे महाराज ह्या गोष्टी आमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर करतील, म्हणजे अशक्य ते शक्य करतील स्वामी. महाराज तर करतातच, तो प्रश्नच नाहीये. अर्थात त्यांनी एक जरी हाक मारली महाराजांना तरी महाराज धावून येणारे आहेत. महाराज त्या भक्ताला त्याच्या संकटातून, त्याच्या कुठल्याही त्रासातून मुक्त करतात, मोकळं करतात. पण महाराजांनी जास्त कर्मावरती जोर दिलाय, आचरणावरती जोर दिलाय. कर्म म्हणजे का, आम्ही जे काही नित्य करतो ते, पण ती आमची कर्म कशी असावीत, आमचं आचरण कसं असावं, याला महाराजांनी जास्त भर दिला. पण आम्ही मात्र त्या गोष्टीचा कधी विचार केलेला नाही. आम्ही सारेजण सगळ्यांना स्वतःला स्वामी भक्त समजतो, बोलतो. पुढच्या आठवड्यात एक आठवड्यावर विचार करा की आम्ही खरंच स्वामींना जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. स्वामींचे तत्व काय, स्वामींचे विचार काय, हे खरंच आम्ही बघितले. अनेक भक्त आहेत कित्येक वर्ष महाराजांची भक्ती करतायत, स्वामी नाम घेतायत, सगळं काही करतायत, अतिशय प्रेम करतात स्वामींवरती, अतिशय प्रेम करतात, पण स्वामींना जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही. आता तुम्ही म्हणाल स्वामींना जाणून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं?
त्या त्यावेळची स्वामींच्यावरती बरेचसे ग्रंथ त्यावेळच्या सेवेकरांनी त्यांच्या शिष्यांनी लिहिलेले आहेत. कधी आम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला आहे? कधी आम्ही ते वाचण्याचा प्रयत्न केला आहे? त्यातलं ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला आहे? आम्ही फक्त सोशल साईटचा वापर करतो, पण त्या सोशल साईट्समध्ये जे कोणी जे काही त्यांचे चॅनल्स पेजेस असतात त्याच्यामध्ये पुरेपूर माहिती आहे का? ती आम्ही खात्री करून घेतो का? कारण स्वामींना ज्ञानातून भक्ती आवडते, म्हणून तर स्वामी म्हणतात मीच कृष्ण होतो, मीच राम होतो, मीच कृष्ण होतो, मीच राम होतो. त्याच्या मागचं कारण आम्ही कधी म्हणत नाही. ज्या ज्या भक्ताला त्याचं जे आराध्य होतं त्या त्या रूपात महाराजांनी दर्शन दिलं. का केलं असेल? मग महाराज कोण आहेत हे आम्हाला कधी कळलंय? जर स्वामी म्हणतात मीच राम होतो, मीच कृष्ण होतो, मग भगवद्गीतेमध्ये कृष्णाने काय सांगितलं? कर्मावरतीच आहे ना सगळं. महाराजांना सांगण्याचा हेतू तो होता. म्हणून एक विचार करा आणि महाराजांना जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आणि जेव्हा आम्ही महाराजांना जाणून घेऊ ना, तेव्हा काय होतं माहिती आहे? मी आणि स्वामी याच्यामध्ये भेदच राहत नाही. मी आणि स्वामी याच्यामध्ये भेदच राहत नाही. आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, सुख दुःख, याचं भान पण राहत नाही. आलं काय आणि गेलं काय. प्रयत्न तर करून बघा. कारण माझं एकच सेवा आहे की महाराज पोचवणं. महाराजांचे उपास तपास करा म्हणून सांगणं नाही. महाराजांचं नाव घ्या, महाराजांची तत्त्व समजून घ्या आणि आपण कसं आचरण करावं, कर्म आपली कशी असावी हे समजून घ्या. संसार तर आयुष्यभरच करायचा असतो. कोणत्या क्षणी बोलावणं येईल तिथे सर्व टाकून जायचंय, सोबत काहीच घेऊन जाणार नाही आहोत, याचा पुन्हा पुन्हा विचार करा. एवढंच मी सांगेन. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.